हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. अय त्या दादांना पाणी दे ग. हो का, एक दादा आल्यात भावा बहिणीनं, झाडांना इंजेक्शन मारते ती झाड वाढीसाठी. हा तो का आता आपल्या झाडाला इंजेक्शन मारणार आहे. तर पियाला म्हणा अपूर्वा चहा ठेवू एक कप त्यांना.
आता युट्यूबला डाउनलोड होतो हे.
हो का? हा युट्यूबला. कुठले तुम्ही दादा?
मिरजगावचे.
मिरजगावचे आहेत. आणि झाड वाढीसाठी हो का, थांबा दाखवते तुम्हाला खाली. ही आंब्याची झाड, आंब्याची आहेत.
आंबा, नारळ, पेरू, चिक्कू.
काय आणि काय म्हणजे काय होत
झाडाची वाढ होती, झाडाला बिरू लागत नाही, उन्नी लागत नाही.
मग ते आमच्या झाडाला आहे ना ही जरा पान असं ना, असं ना, हा हा चहा ठेव त्यांना.
बुरशी बुरशी पडली त्याच्यावर, बोकड्या नावाचा रोग पडलेला आहे तो, तो क्लिअर होऊन जातो. हा,
तर आता ही बरेच बहिणी मला विचारतात, पूनमताई तुम्ही झाडांना खत कोणतं वापरता? खत काय मी अजून वापरलेलं नाही बरं का, आपलं इथलंच शेणखत लेंडी खत हीच. आता बघू झाडांना इंजेक्शन मारून देतात दादा. मिरजगावचे आहेत. कुणाला जर झाडांच्या वाढीसाठी जर जर संपर्क करायचा असेल, झाड जर दारातली चांगली बनवायची असेल तर ती कॉन्टॅक्ट नंबर देते. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा सांगा दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकतीस झिरो पाच बावीस, सूर्यवंशी.
हा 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 एक. तर त्यांना आहे ना आपल्या एरियातले जी भाऊ बहीण व्हिडिओ बघतात त्यांनी संपर्क करा. कुठल्या कुठल्या रोग झाडाचा रोग
आंबा, नारळ, पेरू, चिक्कू, फुलांची झाडं सगळ्या झाडावर चालतं.
हा चालतं ना.
हा,
हम्म. तर आता आम्ही तर काय पाय आधी का औषध नाही मारून घेतलेली बरं का झाडांना.
आता एक पलीकडचे दादा नाहीत का, ते बाबा नाहीत का, ते बाबा माझ्याकडून मारून घेतात ना.
हा
ते मोठे आंबे झाड आहेत का, ते बाबा.
असं ना, हा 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 हा
परत भरपूर लोक गावातले लोक मारून घेतात आपल्याकडून.
हा हा असं ना.
हा हा
आता मी नव्हती कधी, आम्ही नाही म्हणजे आता आम्ही नवीनच आताशी झाडं लावल्यात ना.
हा,
तर चला मारत्यात बघू कशी इंजेक्शन मारत्यात बघू आपण पण. झाडांना सुद्धा इंजेक्शन आता चालू झालेत. हा
हे असं उकरायचं आणि ह्याच्यामध्ये लिक्विड सोडायचं मुळीद्वारा.
हा हा हा
हे असं असतंय.
हो का?
आता याला खाली होल घेतलंय आता.
हा हा हा
म्हणजे ह्याने काय होतं, मुळी गार राहते, उन्हाळ्याची झाडं जळत नाहीत आणि बिरूड आणि उन्नी लागत नाही मुळीला.
हा असं ना.
हा, त्यासाठी असतंय ते.
हा हा
वाळू टाका थोडी झाडांना हा ते.
वाळू काय होतं वाळून?
हा, वाळून गारवा राहतो जमिनीमध्ये.
असं होय.
हा
बर बर बर. झाडाच्या बुडात टाकायची का?
हा, थोडी साईडला.
हा हा हा
आता बघा, हे होल घेतले मी आतमध्ये, हा मुळीद्वारा.
हा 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 हा.
काही पिशवी काढून टाका ना, ती काळी पिशवी आहे ना, हा म्हणजे काढून टाकायची आणि मग लावायचं.
कोणती? नाही ती लावलं नाही अजून झाड. हा लावलं नाही ती. लावल्याच्या नंतर मग काय ती लावायचं राहिलंय ना झाड.
ओके,
हम्म. ते हा मारा की त्यांना.
त्यांना मारायचे. त्याला काही
केवढ्याला ती इंजेक्शन?
आता एकशे वीस रुपये घेतो एका झाडाचे आपण, नाही का?
हा
मोठं झाड असलं की त्याला जास्त वेगळे प्रकार असतात ना.
होय.
हा.
ओके बस. तर कुणाला जर
लिंब लिंबाला नाही,
आंबा आंबा
आंबे आहे.
बर चहा प्या आधी.
असं उंच झालं आहे जास्त.
बारकी आहे तर लावल्या ती आताच नुकतीच.
हा हा.
ते काय तिथं आंबे
हम्म.
ए ती दरवाजा लाव. अंडी एवढीशी ह्याच्यात उकडाय ठेवले ती. हा बघूया.
फोन करत राहावा मला पण.
थांब ते ह्याच्यात ठेव एका भांड्यात थांब.
कसं झालं शिवला माझं? शिवलेला म्हणलं कसं झालंय मी काहीतरी म्हण.
त्याच्यात पाणी टाकते अंड्यात. अंडी ठेवल्यात उकडायला.
लय चहा दिला ताई.
नाही ती कप आपण तसला भरीव असत, कप वेगळ्या पद्धतीचा आहे. प्लेट देऊ का एखादी?
हा ठीक आहे. हे काय होतं लय पोळतं हे.
तर भाऊ बहिणींना जर आपल्या एरियात जर कोण व्हिडिओ बघणार भाऊ बहीण असतील, जर कुणाला आपल्या दारातली झाडं जर चांगली बनवायची असतील तर नक्की दादांनी दिलेल्या त्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधा आणि त्यांच्याकडून नंबरवर तुम्हाला झाडाची माहिती तर मिळेलच, त्यात तर काय वाद नाही. आता आपण पण पहिल्यांदा झाडाला म्हणजे त्यांनी आता इंजेक्शन मारलेत, ह्याच्या आधी नव्हती मी कधी मारलेली, पण झाडाची वाढ होती वाटतं त्यांनी. तर मिरजगाव मिरजगाव हे हा
मिरजगाव, हा मिरजगाव, कर्जत तालुका,
मिरजगावचे आहेत ते दादा. मिरजगाव तरी नाही नाही म्हणलं तरी आमच्यापासून बरंच लांब आहे.
पंचावन्न किलोमीटर.
हा पंचावन्न किलोमीटर. ही काय ही झाड ही बिगर औषधाची सगळी झाडं आहेत, म्हणजे ह्याला औषध ही मारावं लागतात.
हा मारा नंतर मारायचं त्याला,
हा नाही मारतो की, पण ज्या वेळेस असं आबाळ ही येईल ना त्यावेळेस.
त्यावेळेस बुरशीनाशक मारून टाकायचं.
हा
हम्म.
ही काय एक नंबर झाड तरी आपल्या दारातली झाडं माळावर असून चांगली बसलेली आहेत.
नाही चांगले
हा आता झाडांची माहिती आहे म्हणल्यावर तुम्हाला कळतच असेल दादा, औषध आपलं म्हणजे झाड हा एकदम भारी बसले ही केलेले.
जा हा चांगले झाड आहेत ना.
तर त्यांना आहे ना शेणखत आणि लेंडी खत ह्याचाच वापर केलेला आहे. गेलं दादा ती आता. अगं इंजेक्शन होती झाडाला, इंजेक्शन थांब ग सर
हम्म.
बसायचं.
सर मला बसायचं होतं. इंजेक्शन दिली झाडाला. पाणी ओतलं का त्या अंड्याच्या ह्याच्यात? हम्म आता कवा आपण दिली नाही तर माणसाला असतात इंजेक्शन माहित होतं, झाडांना आहे ती म्हण नव्हतं माहिती.
ओके.
हा
असते तिथे इंजेक्शन.
बुडात दिली त्याच्या
हम्म.
दिले ती आता.
ती सुकून आहे.
मी तर नकोच म्हणलं होतं, म्हणलं कुठनं द्यावं तर पैसा, ते म्हणलं जाऊ द्या तसेच देतो मारून, म्हणलं चालतंय द्या म्हणलं.
हम्म. मग काय दिल्या
हा झाडाला इंजेक्शन कशा कशाला म्हणे इंजेक्शन आहे तर बाई भाऊ बहिणीनं मी तर विचारात पडली. ती बोकड्या नावाचा रोग म्हणली मोगऱ्यावर पडलाय.
सगळ्यालाच आहे ते. हा हा असतो ते,
त्यांनी बघितलं की सांगितलं.
असतो ते रोज.
पानं गुंडाळ्यात ना त्याची.
हम्म.
दाखवावं लागल, आपलं औषध आणावं लागल. दा माग फवारण्या केल्या त्या औषधाच्या, पण मागची आहे ना ती आबाळ आलं होतं ना भाऊ बहिणीनं, त्या प्रेटमध्ये काय औषधाच्या फवारण्या केलेल्या नाहीत. म्हणजे मारायचं होतं औषध, पण ती पंपामुळं राहिलं ना, पंप एक आपल्याला आणून ठेवावं लागल आता झाडांमुळं. आणि झाडांना लय जीवाच्या पलीकडे जपावं लागतं या.
त्याला लय फुलं मस्त आले ते फुलं, गुलाबाची फुलं भारी.
हा किती फुलं आले ती गुलाबाची ती
हम्म.
होय, त्या गुलाबाला मारून घ्यायला पाहिजे होतं, ती पांढरं गुलाब.
गजऱ्याची. जाऊन दे. फुकाटचं गावलं आणि बापल्याक धावलं. हा म्हणजे एक तर दिलेत फुकट मारून त्या दादानी, आणि परत म्हणायचं वय ह्याला मारा त्याला मारा त्याला मारा, त्यांच्या मर्जीने ज्यावेळेस वय मारायचं ते मारू द्या.
मग काय
आता माझ्याकडे पैसे नव्हतं, नाही तर मी आधी घेतली असती मारून. होय सगळ्या झाडांना.
सगळ्याला झाड.
म्हणून तर मी पहिल्यांदा नकोच म्हणलं होतं का नाही, तीच काय म्हणलं
हम्म. मा देतो इंजेक्शन, देतो इंजेक्शन.
हा नका देऊ पैसे म्हणलं का नाही. तर चला भाऊ बहिणीनो, काय बाई बसलो या का आता निवांत, आता काय आम्हाला कुठे हिंडाय फिराय जायचं नाही. पण आहे ना भाऊ बहिणीनो, आई चांगली झाली ना मग नक्कीच आपण आहे ना भोलेनाथाला आहे ना शिंगणापूरला नाही तर सोमेश्वरला गाडी करून जाऊ
जाऊ ना.
आणि आम्ही.
सगळ्यांनाच की मग.
तुम्हाला ठेवून जायचं, घेऊन जायचं सगळ्यांनी, सगळ्याच्या आशीर्वादाने, युट्यूबच्या भावा बहिणींच्या आशीर्वादाने मला चालाय चांगलं याव द्या, मोकळी व्हाव द्या, माझा पाय माझं पाय दोन्ही सारखं चालू द्या.
हा कारण की
सगळ्याला नमस्कार करते मी.
अग
हम्म.
सबका मालिक एक
हम्म. दोन्ही पाय माझं पहिल्यागत चालू द्या, मला स्वतः काय बी माझं करा याव द्या, सगळ्याच्या आशीर्वादाने मी चांगली व्हाव द्या, एवढीच अपेक्षा आहे माझी.
होणार की होणार ना होणार.
मला दुसरं काय सुद्धा नको, शरीर तेवढं माझं चांगलं व्हाव द्या.
शरीरच ही सगळ्यात मोठं काय म्हणतात धनसंपत आहे, पण शरीराची जास्त करून कोण काळजी घेत नाही, स्वतःच्या शरीराची कोण काळजी घेत नाही.
हा. मग काय.
विषय असा होतोय भाऊ बहिणींना, शरीर ही मोठी काय म्हणतात धनसंपदापेक्षा जास्त मोठं महत्वाचं म्हणजे शरीर आहे, पण त्याचीच माणूस काळजी घेत नाही.
हो हो.
बाया रुपया वाचवून ठेवतोय, काय करायचं बाय शरीरावर आपल्या ह्याच्यावर खर्च, तसं जर रेगुलर दुखणं काढतं, नको बाया हे दोन रुपये खर्चायला असं म्हणतंय.
मग काय. हो. आता तुम्ही बहीण भावंडाने जर मला नसतं बघितलं तर माझी काय अवस्था होऊन बसली असती.
मग काय
हा, कुठल्या ठेपाला मी गेली असती.
हा काय नाही, लेकरांची करडक माया असते, पण ती आहे ना त्यांचं
परत परत माया येते लेकरांना.
जी करडक माया करतात ना तीच लेकरं माया करते ती, असं असतंय.
हम्म. मग काय. हो.
होय भाऊ बहिणींनो, असू द्या, चला असू द्या. तर चला आता आहे ना आमचं आता निवांत गोळ्या औषधं घ्यायच्यात आम्हाला, खाणं पिणं. आता मी अंडी तर आणल्या ती उकडाय टाकल्या ती, अजून काय कालवण मस्तपैकी म्हणलं झणझणीत जरा बनवा, पण झणझणीत खायचं नाही, आपलं पिंगुळ पिंगुळ करून टाकावं, कालवण करावं मेंगुळ मेंगुळ.
म्हणजे कसं?
झणझणीत म्हणजे कसं झणझणीत करायचं करायचं झणझणीत खायचं, झणझणीतला काय नाही खायला.
चटणी नाही, पण तिखट लय टाकायचं नाही असं.
हा, आणि पाताळ कसं चुरून मुरून खायला असलं म्हणजे कसं गोड लागतं ना.
हम्म.
म्हणजे तिखट नाही होय.
हे गप गे, तुझी तर लय बाताडी आहेच. चला बा बहिणींनो, आपी आहे आपी. फिरायचं बंद झालं का तुझं? असं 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 फिरतय वय, मग तिथं जाऊन फिरायचं गोल गोल.
फिरतय की. अचानक उभा राहिलं फिरतय.
हम्म.
सहलीला जाऊ नको, सहलीला जाऊ नको, तर सहलीला गेली आणि आमच्या डोक्याला ताप. आता अजून एक दुसरी नादावली हो का, ही बारकी इथं बसलेली, तिला बी जायचंय सहलीला.
तिची सर कुठं जायचे?
कुठं कुठं जायची ग?
पुणे दर्शनाला.
आणि शनिवारचा वाडा.
शनिवारचा वाडा आणि तुळजापूर.
तुळजापूर.
मग मसलंय लांब लांब जायची.
पुणे दर्शन.
हा गेली
आता जाते का सर?
कवा जायची यांची सहल? चला भाऊ बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
त्यांचं.
Bye bye.